मीन राशीच्या आयुष्यातील नियतीचा करार संपणार दिवाळी अमावस्येला, नवा करार सुरू होणार, एका रात्रीत नशीब उलटणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळी अमावस्या ही केवळ अंधार आणि प्रकाशाचा संगम नसून ती एक नियतीचा टर्निंग पॉइंट असते. प्रत्येक राशीच्या जीवनात या काळात काहीतरी खोलवर बदल घडत असतात, पण यावर्षी मीन राशीसाठी घडणारा बदल सामान्य नाही. तो म्हणजे नियतीचा करार संपणे आणि नव्या कराराची सुरुवात. या रात्री मीन राशीचा जीवनप्रवास एका अनोख्या वळणावर येणार आहे, जिथे जुन्या कर्मांचा, संबंधांचा आणि दुःखांच्या बंधनांचा अंत होणार आहे. 1. नियतीचा जुना करार संपतोय, कर्म हिशोबाची अंतिम रात्र. दिवाळी अमावस्येची रात्र ही मीन राशीसाठी कर्मबंधन संपण्याची रात्र आहे. गेल्या 12 वर्षांपासून तुमच्या जीवनात एक चक्र फिरत होतं, ज्यात तुम्ही अनेक वेळा भावनिक, आर्थिक किंवा कौटुंबिक परीक्षांमधून गेलात. हे चक्र म्हणजेच नियतीचा जुना करार, ज्यात तुमच्या आत्म्याने आधीच ठरवलेलं होतं की या जन्मात मला ही ही शिकवण घ्यायची आहे. या अमावस्येपर्यंत त्या शिकवणींची पूर्तता झाली आहे. आता तुमचा आत्मा थकलेला नाही, तर मुक्त होण्यासाठी तयार आहे. ही रात्र म्हणजे शेवटची स्वाक्षरी, जुन्या कर्माचा खाते बंद करून नवं पान उघडण्याचा क्षण. तुम्हाला कदाचित अचानक आठवणींचा पूर येईल, जुने लोक किंवा ठिकाणे स्वप्नात दिसतील. हे सर्व संकेत आहेत की तुमचा कर्मलॉक मिटत आहे. 2. चंद्र आणि गुरुचा अनोखा योग, ब्रह्मदेवाचा नवा करार सुरू. अमावस्येनंतर जेव्हा चंद्र वाढायला लागतो, तेव्हा गुरु म्हणजे तुमचा अधिपती ग्रह त्याच्यावर आपली शुभदृष्टी टाकतो. हा चंद्रगुरु योग म्हणजे ब्रह्मदेवाची नवी लाईफ चार्टर तयार होण्याची प्रक्रिया. या योगामुळे मीन राशीच्या आत्म्याला पुन्हा एक दैवी ओळख मिळते. जिथे आधी असुरक्षितता, गोंधळ आणि आत्मसंशय होता, तिथे स्थैर्य, आत्मविश्वास आणि स्पष्टता येते. हा योग तुम्हाला सांगतो की आता तू स्वतःच्या मार्गावर चाल, इतरांच्या सावलीत नाही. याच काळात काहींना नवीन जीवनकार्य सापडेल, काहीजण अध्यात्माकडे वळतील, काहींना नवीन व्यवसाय, भागीदारी किंवा नातं मिळेल. ब्रह्मदेव तुमचं नशीब नव्याने लिहितोय, पण त्याची शाई तुमच्या निर्णयांमध्ये आहे. 3. दैवी संकेत, गुपितातून प्रकाशाकडे प्रवास. मीन राशीच्या लोकांचा आत्मा नेहमी गूढ आणि संवेदनशील असतो. ते जगाचं दुःख, लोकांची ऊर्जा आणि अदृश्य कंपनं सहज ओळखतात. पण आतापर्यंत तुम्ही या संवेदनशीलतेने त्रासच घेतला. आता हेच वरदान होणार आहे. दिवाळी अमावस्येनंतर तुमचं तिसरं डोळं म्हणजे आज्ञाचक्र सक्रिय होऊ लागेल. काही गुपित सत्य उघड होईल, ज्यामुळे जुने प्रश्न सुटतील.
काही लोकांच्या खऱ्या भावना किंवा उद्देश समोर येतील. काहींना स्वतःच्या आत्मशक्तीची जाणीव होईल. हा प्रवास म्हणजे अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाणं. याच क्षणी तुम्ही समजाल की आत्तापर्यंत जे काही हरवलं ते खरं तर मार्ग दाखवण्यासाठीच होतं. 4. आर्थिक आणि व्यावसायिक पुनर्जन्म, भाग्याचा नवा प्रवाह. गेल्या काळात मीन राशीच्या लोकांनी आर्थिक क्षेत्रात खूप चढउतार अनुभवले. काहींनी मोठ्या अपेक्षा ठेवून इन्व्हेस्टमेंट केली, पण फळ मिळालं नाही. काहींनी मेहनत केली, पण श्रेय इतरांना मिळालं. या सगळ्याचा अर्थ असा नव्हता की तुम्ही नशिबाने दुर्बल आहात, तर तुम्हाला धैर्याचा धडा शिकवला जात होता. आता ब्रह्मांड तुमच्यासाठी नवीन करार घेऊन आलंय. पैसा, प्रतिष्ठा आणि संधी तुमच्याकडे परत येणार आहेत, पण यावेळी तुम्ही त्या स्थिर ठेवू शकणार आहात. चंद्रगुरू योगामुळे आर्थिक प्रवाह मुक्त होईल. थकलेले व्यवहार अचानक सुटतील, जुने देणे घेणे मिटतील आणि नवीन प्रकल्प सुरू होतील. ही दिवाळी तुमच्या धनलक्ष्मीच्या पुनर्जन्माची सुरुवात आहे. 5. वैवाहिक आणि भावनिक जीवनातील गूढ बदल. मीन राशीचे लोक जेव्हा प्रेम करतात ते आत्म्याच्या पातळीवर करतात. पण हा कालखंड तुम्हाला शिकवतो की प्रेम नेहमी मिळवणं नसतं, तर काही वेळा मुक्त करणं असतं. अमावस्येनंतर तुमच्या जीवनात एक भावनिक क्लिअरिंग घडेल. जे नातं संपायला हवं होतं ते संपेल, जे गैरसमज मिटायला हवेत ते मिटतील आणि जे संबंध तुमच्या आत्मयोजनेचा भाग आहेत ते नव्याने जोडले जातील. काहींना जुन्या व्यक्तीकडून क्लोजर मिळेल, तर काहींना नवीन नात्याच्या रूपात ब्रह्मदेवाची कृपा मिळेल. ही रात्र तुम्हाला शिकवते की खरं प्रेम हे स्वामित्व नव्हे, तर शांतता आहे. 6. आरोग्य आणि मानसिक शांती. शरीरातून निघणारा नकारात्मक भार. मीन राशीचा आत्मा जेव्हा बदलाच्या उंबरठ्यावर असतो तेव्हा शरीरात विचित्र अनुभव येतात. झोप न लागणे, अनाकलनीय थकवा, डोकेदुखी किंवा अश्रू अनावर होणे, हे सर्व ऊर्जात्मक शुद्धीकरणाचे लक्षण असतात. अमावस्येच्या दिवशी तुम्ही शांत बसा, खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा की जे काही माझं नाही ते आज सोडतो. ही प्रक्रिया तुमच्या आतील सातव्या शरीरस्तरावर बदल घडवते. जे काही जुनं, थकलेलं, दडपलेलं होतं ते निघून जातं. यामुळे तुमचं आरोग्य, झोप आणि मानसिक स्थैर्य नव्याने निर्माण होतं. 7. ब्रह्मदेवाची योजना. अदृश्य संरक्षण कवच लागू होत आहे. मीन राशीला अनेकदा वाटतं की ब्रह्मदेव त्यांच्याकडे दुर्लक्ष करतोय, पण प्रत्यक्षात तो त्यांना गुप्त संरक्षण देत असतो. जसं बाळाला आई हातातून सोडत नाही, पण चालायला शिकण्यासाठी थोडे दूर ठेवते. या दिवाळी अमावस्येनंतर तुमच्यावर एक नवं दैवी संरक्षण कवच लागू होणार आहे. हे कवच तुमच्या जीवनातल्या चुकीच्या लोकांना दूर करेल, अपायकारक परिस्थितींना टाळेल आणि तुमचं मन धैर्याने भरून टाकेल. पुढील 6 महिने तुम्ही बघाल, संकट येईल, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही.
यालाच दैवी नियतीचा करार म्हणतात, ज्यात देव स्वतः तुमचं रक्षण करतो. 8. आत्मप्रबोधन, आत्म्याशी नव्या कराराची सुरुवात. ही अमावस्या तुमच्यासाठी केवळ ग्रहयोग नव्हे, तर आत्मा आणि विश्व यांच्यातील नव्या संभाषणाची वेळ आहे. तुमचं अंतर्मन विचारेल की मी कोण आहे, मी इथे का आहे? आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ध्यान, प्रार्थना किंवा स्वप्नांमध्ये मिळायला लागतील. तुम्हाला अचानक काही दृश्य दिसतील, काही भूतकाळातील आठवणी जाग्या होतील, काही अशा गोष्टी आठवतील ज्या कधी घडल्याच नाहीत. हे सर्व तुमच्या आत्म्याच्या कराराचा भाग आहे. हीच आत्मप्रबोधनाची सुरुवात आहे. याच क्षणी तुम्ही समजाल की तुमचं आयुष्य केवळ संघर्ष नाही, तर ते दैवी योजनेचं एक कलात्मक नियोजन आहे. 9. एका रात्रीत नशीब उलटण्याचा संकेत. मीन राशीचं नशीब यावेळी क्षणात उलटणार आहे. अनेकांना दिवाळी अमावस्येच्या रात्री किंवा त्यानंतरच्या 48 तासांमध्ये काहीतरी विलक्षण अनुभव येईल. एखादं जुनं काम अचानक मंजूर होईल, एखादा कॉल आयुष्य बदलवून टाकेल किंवा एखादी अनपेक्षित व्यक्ती भेटेल जी भविष्य ठरवेल. या क्षणाला दैवी पलटवार म्हणतात. तुमचं नशीब उलटताना ते शांतपणे घडतं, आवाज न करता, परंतु त्याचा परिणाम प्रचंड असतो. तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल की ही वेळ तुमच्यासाठी आहे. 10. काय करावे या दिवशी? नव्या कराराची स्वाक्षरी. मीन राशीसाठी दिवाळी अमावस्या हा नवा आत्मिक करार स्वाक्षरी करण्याचा क्षण आहे. त्यासाठी काही खास कृती या दिवशी कराव्यात. सूर्यास्तानंतर घरात एक दीप शांतपणे लावा आणि म्हणावे की मी जुन्या कर्मांपासून मुक्त आहे. घरातील तुटलेल्या वस्तू, जुनी आठवण, निरुपयोगी कपडे काढून टाका. हे जुन्या ऊर्जेचा शेवट दर्शवते. लक्ष्मीपूजेनंतर थोडा वेळ शांत ध्यान करा आणि तुमचा नवा आयुष्य कल्पना करा. गरजूंना थोडं तेल, तूप किंवा गोड पदार्थ ध्यान द्या. यामुळे कर्मफलाचा उरलेला अंश नष्ट होतो. रात्री झोपण्यापूर्वी एकच वाक्य म्हणा की माझं नवं जीवन आज सुरू होतंय. ही साधी कृती म्हणजे नियतीच्या नव्या करारावर तुमची स्वाक्षरी. नियतीचा काळा करार संपला, आता प्रकाशाच्या नवीन जगात प्रवेश. दिवाळी अमावस्येची रात्र मीन राशीसाठी फक्त एक खगोलीय घटना नाही, ती म्हणजे जीवनाचा नवा अध्याय सुरू होण्याची रात्र. ज्या आत्म्याने अनेक वर्ष अंधारात, वेदनेत आणि एकाकीपणात प्रवास केला, तो आता प्रकाशाच्या दिशेने झेपावणार आहे. हा बदल इतका खोलवर आहे की तो केवळ बाह्य जीवनातच नव्हे, तर अंतर्मनात, आत्म्यात आणि नशिबाच्या सूत्रात घडणार आहे. तुमच्या जीवनातील नियतीचा जुना करार, ज्यात संघर्ष, पराभव, अपमान आणि अन्याय लिहिलेले होते, तो आता संपत आहे. ब्रह्मदेवाने तुमच्या आत्म्याला एक नवं करारपत्र दिलं आहे, ज्यावर लिहिलं आहे की आता तू शिकलास, आता तू निर्माण करशील. तुमचं नशीब आता दिवाळीनंतर पुनर्लेखनाच्या टप्प्यात जात आहे. पूर्वी ज्या गोष्टी तुटल्या त्या आता नव्याने जोडल्या जातील. जे लोक पाठंदू करून गेले त्यांच्या जागी योग्य आत्मे तुमच्या मार्गावर येतील आणि ज्या स्वप्नांना तुम्ही हरवलं असं समजलात ती पुन्हा जागी होतील. या अमावस्येनंतर तुमच्या आत्म्यातील गुरुऊर्जा जागृत होईल.
तीच ऊर्जा जी ज्ञान, श्रद्धा आणि अंतर्बलाचा स्रोत आहे. तुमचं मन आता भयाऐवजी विश्वासाने भरलेलं असेल आणि हा विश्वास म्हणजे ब्रह्मदेवाशी झालेल्या नव्या कराराचा पहिला शिक्का. ही रात्र केवळ दिन्यांनी उजळलेली नाही, तर ती तुमच्या आत्म्याच्या अंधारातून निघणाऱ्या प्रकाशाची साक्षीदार आहे. मीन राशीचं नशीब आता कर्मांच्या ओझ्याने नव्हे, तर कृपेच्या वजनाने चालणार आहे. पुढील काही महिन्यात तुम्ही अनुभवणार आहात की लोकांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल बदलतोय, तुमचं नशीब अचानक वेग घेतंय आणि काही अकल्पनीय घटना तुमचं आयुष्य नव्याने आकार देत आहेत. पण या बदलात एक गोष्ट लक्षात ठेवा, नव्या करारासोबत नवी जबाबदारीही येते. तुमचा प्रत्येक विचार, निर्णय आणि कृती आता नियतीशी थेट जोडलेलं असेल. त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण आता तुम्ही नियतीचे खेळणे नाही, तर नियतीचे सहनिर्माते आहात. ही दिवाळी तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. तुमचं अंतर्मन ज्या प्रकाशाची वाट पाहत होतं, तो आता तुमच्याच अंतःकरणात प्रकटतोय. आजचा अंधार संपेल आणि उद्याचा प्रकाश केवळ दिव्यांचा नाही, तर तुमच्या आत्म्याच्या तेजाचा असेल. ब्रह्मदेवाची लेखणी आता तुमच्याच हाती आहे. आता तुम्हीच लिहा तुमचं नव्या नियतीचं पान आणि त्या पानावर पहिली ओळ अशी असू दे की माझं नशीब आता माझ्या प्रकाशात चालतंय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.